इगतपुरी ब्रेकिंग न्यूज. नाशिक मुंबई महामार्ग गेल्या अनेक दिवसांपासून खड्ड्यांच्या विळख्यात सापडलाय. ठिकठिकाणी महामार्गावर खड्डे पडून महामार्गाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व पालकमंत्री दादा भुसे यांनी अधिकाऱ्यांना याबाबत वेळेचा अल्टिमेटम दिला होता. त्यातच अनेक ठिकाणी खड्डे बुजवून महामार्गाच्या दुरुस्तीचे काम सुरू झाले. मात्र अल्टिमेटम संपायला 4 ते 5 दिवस राहिलेले असताना महामार्गावरील रस्त्यांच्या प्रती अधिकाऱ्यांची उदासीनता समोर येत आहे. गेल्या 5 ते 6 दिवसांपासून पावसाने उघडीप दिली आहे. मात्र महामार्गाचे डांबरीकरण व दुरुस्ती करायचे सोडून उखडलेल्या रस्त्यात चक्क फेवर ब्लॉक बसविण्याचा केविलवाणा प्रयोग संबंधित ठेकेदार करताना दिसत आहेत. इगतपुरी तालुक्यातील बोरटेंभे शिवारात व सिन्नर फाटा येथे मोठ्या प्रमाणात महामार्गावर फेवर ब्लॉक बसविण्याचे काम सुरू असून वेळ मारून नेण्याचा केविलवाणा प्रयत्न सुरू आहे. उखडलेल्या महामार्गावर बसविण्यात येणारे फेवर ब्लॉक किती दिवस तग धरेल याबाबतही साशंकता निर्माण होत आहे. त्यातच अजून भर की काय, वाहन चालकांना खड्ड्यांबरोबरच धुळीचा मोठ्या प्रमाणात सामना करत त्रास सहन करावा लागत आहे. आता तरी शासन संबंधित अधिकारी व ठेकेदार यांच्यावर कारवाई करणार का, असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.